नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, दिव्यांग बांधवांसाठी, निराधारांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्या योजनांविषयी आपल्याला माहिती नसते, त्यामुळे आपल्याला त्या योजनांचा लाभ मिळत नाही. तर अशा नवीन 16 कल्याणकारी योजनांबाबत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या योजनांमधून 12,000 रुपये थेट तुमच्या खात्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याची पेन्शन कधी येणार आहे त्याबाबत महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट पुराव्यानिशी तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की दिव्यांग व्यक्तींसाठी पुढील कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. मित्रांनो, या योजना नेहमी राबवल्या जातात. मग स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा इतर माध्यमातून या योजना राबवल्या जातात. मग आपल्याला त्याविषयी माहिती नसते, म्हणून या योजनांविषयी माहिती देण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती देण्यात आलेली आहे. तर पहिली जी योजना आहे, दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना जिल्हास्तर खेळाडूंकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना राज्यस्तरीय खेळाडूंकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना राष्ट्रीय स्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्ती विद्यार्थी यांना आंतरराष्ट्रीय स्तर खेळाडूकरिता शिष्यवृत्ती अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्तींना उदरनिर्वाह करण्यासाठी निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात NEFTद्वारा किंवा RTGSद्वारा जमा करणे. या ज्या योजना आहेत या स्थानिक स्वराज्य ज्या संस्था आहेत, उदाहरणार्थ महानगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद यांच्यामार्फत राबवले जातात. तसेच समाज कल्याण विभाग, सामाजिक न्याय विभाग, तसेच दिव्यांग कल्याण विभाग यामार्फत या योजना राबवल्या जातात आणि या योजनामार्फत आपण याचा लाभ घेऊ शकतो. आणि पुढची योजना जी आहे, दिव्यांग व्यक्तींना व्यवसाय करण्याकरिता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात NEFT RTGSद्वारे जमा करणे. कमाल मर्यादा आहे 12,000. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना जर आपण अर्ज केला तर 12,000 रुपये तुम्हाला जर काही व्यवसाय करायचा असेल तर थेट खात्यात जमा केले जातात. कारण की या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तुम्हाला कर्ज नाही, तर ही मदत म्हणून या ठिकाणी दिले जातात, त्यामुळे तुम्हाला परत करण्याची गरज नाही. दिव्यांग व्यक्तींना दिव्यांग सहाय्यभूत साहित्य खरेदी करण्याकरिता निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात NEFTद्वारे जमा केला जातो. कमाल मर्यादा आहे 12,000 रुपये. जर तुम्हाला दिव्यांग बांधवांना एखादी साहित्य खरेदी करायचं असेल दिव्यांगांसाठी तर त्यासाठी 12,000 रुपये थेट दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात जमा केले जाते. तसेच दिव्यांग व्यक्तींना वैद्यकीय खर्चाकरिता निधी उपलब्ध करून देणे, एकूण औषधोपचाराच्या 50% रक्कम किंवा 12,000 रुपये यापैकी जे कमी असेल ते या ठिकाणी तुम्हाला दिल्या जातात. तसेच मित्रांनो, पुढील योजना आहे दिव्यांग बेरोजगारांना भत्ता किंवा अर्थसहाय्य देणे, दिव्यांग व्यक्तींच्या लग्नासाठी अर्थसहाय्य करणे, 60 वर्षावरील दिव्यांगांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणे. पुढील योजना आहे दिव्यांग व्यक्तींच्या बचत गटांना अर्थसहाय्य देणे, कुष्ठरुग्णांना उदरनिर्वाहासाठी अनुदान देणे, निरामय आरोग्य विमा योजनेची कार्यवाही करणे, मतिमंद, आत्ममग्न, मेंदूचा पक्षाघात झालेल्या व्यक्ती व बहुविकलांग व्यक्ती यांच्याकरिता या ठिकाणी निरामय आरोग्य विमा योजनेची या ठिकाणी कार्यवाही करणे, अशा प्रकारच्या योजना आहे. कुष्ठरुग्णांना जो 15वी योजना आहे उदरनिर्वाहासाठी अनुदान देणे, तर आता कुष्ठरुग्णांना उदरनिर्वाहासाठी 6,000 रुपये अनुदान दिले जाते आणि याची कार्यवाही सुरूसुद्धा झालेली आहे. कुष्ठरुग्णांना उदरनिर्वाहासाठी 6,000 रुपये थेट दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या महत्त्वाच्या योजना आहे, आपल्याला माहिती नसतात, नवीन असतात. मग आपल्याला जर काही सहाय्य करायचे असेल, मिळवायचे असेल, योजना मिळवायची असेल तर आपण संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जाऊन या योजनेचा लाभ घेऊ शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो की नोव्हेंबर महिन्याचे पेन्शन कधी येणार? तर आपण DBT पोर्टलवर गेलो म्हणजे sasmahait.org या ठिकाणी ही माहिती येते. तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारची नोटिफिकेशन आलेली नाही. आपण सर्च करायला गेल्यानंतर आपल्याला साईटवर अशा पद्धतीने माहिती येत आहे की this site can be reach, म्हणजे या साईटवर पोहोचू शकत नाही अशा पद्धतीने, कारण की या ठिकाणी आता डाटा अपलोड करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, मग आता तुम्हाला माहिती आहे की या ठिकाणी अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याला पैसे यायच्या अगोदर नोटिफिकेशन येते. हे नोटिफिकेशन अजूनपर्यंत आलेले नाही. हे नोटिफिकेशन आले की 2,500 रुपये दिव्यांग बांधवांना त्यांच्या खात्यावर जमा होतील आणि 1,500 रुपये इतर निराधार बांधवांना त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. सर्व निराधार बांधवांना आता कळविण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना असो, दिव्यांग योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, या सर्व लाभार्थ्यांना त्यांचा नोव्हेंबरचा हप्ता वाटपाची अंतिम तारीख झालेली आहे. फक्त नियोजन व वित्त विभागाची परवानगी मिळाली की पोर्टलवर अपडेटचे काम सुरू होईल. आपण बघितलं की त्या ठिकाणी पोर्टलवर अजून या ठिकाणी एरर येत आहे, त्यामुळे पोर्टलवर आता अपडेटचे काम सुरू झालेले आहे. पुढील माहिती मिळाली की आपल्या चॅनलवर लगेच तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शनची अपडेट मिळाली की तुम्हाला लगेच व्हिडिओच्या माध्यमातून लगेच कळवण्यात येईल. तर मित्रांनो, आपण इतक्या दिवस वाट बघितली, आता थोडे दिवसातच ही पेन्शन आपल्या खात्यात कधी पण ज्या ठिकाणी जमा होऊ शकते. DBT प्रक्रियेमुळे दिव्यांग लाभार्थ्यांची DBT प्रक्रिया सुरू होती, त्यामुळे या ठिकाणी थोडासा उशीर झालेला आहे. आता ही DBT प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे, त्यामुळे लवकरच नोव्हेंबर महिन्याच्या पेन्शनबाबत अपडेट येणार आहे. तरी मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.